हा मेन प्रोड्युसर आहे आपल्या टेस्टोस्टेरॉन लेवलचा. आपण आपल्या पार्टनरला संतुष्ट करू शकू का नाही, रात्री आपल्याला इरेक्शन प्रॉपर बेडवर भेटत नाही, आपलं होणार का नाही होणार का नाही, तेव्हा माझं इरेक्शन प्रॉपर होत नाही. नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे बरेच असंख्य लोक येतात आणि त्यांचं एक कंप्लेंट असते की डॉक्टर साहेब, मला मॉर्निंगला खूप चांगलं इरेक्शन येतं, पण जेव्हा केव्हा मी माझ्या पत्नीबरोबर काम केलं करायला जातो किंवा समागम करायला जातो तेव्हा माझं इरेक्शन प्रॉपर होत नाही. आणि कॉमन कंप्लेंट घेऊन माझ्याकडं रुटीनली पेशंट येतात आणि त्याच विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा या व्हिडिओद्वारा नक्की एक छोटासा प्रयत्न करूया. मित्रांनो, तसं तर मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतो, काही ना काही तुमचं सेक्च्युअल लाईफमध्ये घरच्या घरी काही गोष्टी करण्यासाठी तुम्हाला ॲडवाईस करत असतो किंवा काही एक्सरसाइजबद्दल तुम्हाला मी ॲडवाईस करत असतो. म्हणून मग तुम्हाला सांगतो की खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्या लोकांना मॉर्निंग इरेक्शन येतं पण ड्युरिंग the intercourse त्यांना प्रॉपर जितकं पाहिजे तितकं इरेक्शन येत नाही, त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, ही खूप कॉमन समस्या आहे आणि नॉर्मल समस्या आहे, याच्यामध्ये काही काळजी करायची गरज नाही, कारण की सायंटिफिक स्टडीद्वारा एक सिद्ध झालेलं आहे की सकाळच्या टायमाला साडेपाच सहाच्या दरम्यान आपल्या बॉडी बॉडीमध्ये ते त्यावेळेला आपल्या माइंडमध्ये अँझायटी, डिप्रेशन काही नसतात किंवा दुसरे काही विचार नसतात आणि त्याच्यामुळं आपले जे टेस्टोस्टेरॉन हार्मोन आहेत हे थोडं स्टिम्युलेट होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळतं. कारण आपली झोप पण झालेली असते, आपलं माइंड रिलॅक्स असतं, आपली बॉडी रिलॅक्स असते आणि रात्रभर जे आपले टेस्टिसमध्ये सेल असतात त्यांनी चांगलं टेस्टोस्टेरॉनचं प्रोडक्शन केलेलं असतं आणि त्यामुळं काय असतं की आपल्याला मॉर्निंग इरेक्शन तर खूप छान भेटतात. पण उलटं त्या जेव्हा आपण समागम करतो किंवा शारीरिक संबंध ठेवताना काही आपल्याला अडचण येते किंवा आपल्याला प्रॉपर इरेक्शन येत नाही, त्याचं जे मेन कारण तुम्ही जर मला विचारसाल तर त्याचं मेन कारण असतं की जेव्हा केव्हा तुम्ही समागम करता तुम्ही थोडं अँक्शियस असता, तुम्हाला काहीतरी छोटी मोठी grade one grade two performance anxiety असते, आपलं होणार का नाही होणार का नाही, आपण आपल्या पार्टनरला संतुष्ट करू शकू का नाही, किंवा ती चिडचिड करणार का, किंवा काही ती म्हणजे अजून काही बोलेल का, असे काही आपल्या मनामध्ये त्या टायमाला विचार येऊन जातात आणि या फक्त आणि फक्त निगेटिव्ह थॉटमुळं आपल्याला समागमाच्या वेळेला रात्री आपल्याला इरेक्शन प्रॉपर बेडवर भेटत नाही. त्याचं मेन कारण जे असतं ते असतं परफॉर्मन्स अँझायटी. आणि केव्हा केव्हा मॉर्निंगला तर तुम्हाला इरेक्शन मिळतं आहे, म्हणजे मॉर्निंग जे तुमची लेवल आहे टेस्टोस्टेरॉनची ती खूप छान आहे, पण जर तुम्ही समागम करत असता रात्री नऊ दहा वाजता अकरा वाजता आणि तेव्हा जर तुमची टेस्टोस्टेरॉनची लेवल जर कमी असेल तर नक्कीच तुम्हाला इरेक्शनमध्ये नक्कीच अडथळा येऊ शकतो. कारण की आपलं जे प्रॉपर इरेक्शन आहे हे आपल्या थॉटवर अवलंबून असतं. जितके स्ट्रॉंग थॉट आपल्या माइंडमध्ये येतील, जितके चांगले सेक्सी विचार येतील, तितकं जास्त आपले टेस्टोस्टेरॉन स्टिम्युलेट होतील, तितकं जास्त आपल्या रक्तामध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढलेली असणार आणि त्याच्यामुळं आपल्याला हार्ड इरेक्शन मिळतं. मग यासाठी काय करायला पाहिजे? त्याचं सिम्पल सोल्युशन आहे. यासाठी तुम्हाला कोणतीही औषधी पण घ्यायची गरज नाही. That does मीन की during the intercourse you are getting the less testosterone. तर त्यासाठी तुम्हाला डेली बेसिसवर तुम्हाला वेट लिफ्टिंग एक्झरसाईज करणं अत्यंत गरजेचं असतं. एक दुसरं, आजच्या स्थितीमध्ये जे काही मुलं आहेत त्यांचे जंक फूड खाण्याचं प्रमाण किंवा कोल्ड्रिंक घ्यायचं प्रमाण आणि त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं काय होतं की आपली टेस्टोस्टेरॉन लेवल ते स्वतःच्या हाताने स्वतःच कमी करून घेतात आणि त्याच्यामुळं आपल्या बेडरूममध्ये जितकं आपल्याला टेस्टोस्टेरॉन हार्मोन पाहिजे तितकं मिळत नाही. तिसरी गोष्ट की इम्बॅलन्स डाईट. इम्बॅलन्स डाईट म्हणजे की कोणतेही आपण तीन पदार्थ असतात. एक असतात आपल्या म्हणजे चरबीयुक्त म्हणजे फॅटी, एक असतात म्हणजे ऑइल बेस म्हणजे त्याला फॅटी म्हणतो आपण, आणि दुसरे आपलं असतात प्रोटीन, आणि तिसरे असतात आपलं कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट या तीन प पदार्थ आपल्याला प्रत्येक बॉडीचं अवयवाचं चांगलं नॉर्मल फंक्शनिंग करण्यासाठी आपल्याला कंझ्युम करणं अत्यंत गरजेचं असतं. पण आता फॅट कोणतं घ्यायचं तर तुम्हाला चांगलं गुड फॅट घ्यावं लागतं, एच डी एल कोलेस्ट्रॉल घ्यावं लागतं. त्यासाठी ओमेगा फॅटी थ्री ॲसिड तुमच्या बॉडीमध्ये चांगले मिळाले पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला पौष्टिक आहार पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला ग्रीन व्हेजिटेबल्स, फ्रूट्स जास्त घ्यावं लागतील, ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम, झिंक वगैरे B one, B six, B twelve इतर विट व्हिटॅमिन जर तुम्हाला चांगल्या परिस्थितीमध्ये भेटले तर ते टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनला किंवा सिंथेसिसला चांगली मदत करतात. आणि सकाळी सकाळी पंधरा मिनटाचं ऊन पण घेणं गरजेचं असतं, जेणेकरून व्हिटॅमिन डी थ्रीची डेफिशियन्सी तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नको नसायला पाहिजे, कारण की व्हिटॅमिन डी थ्री हा मेन प्रोड्युसर आहे आपल्या टेस्टोस्टेरॉन लेवलचा. तर या तीन गोष्टी फक्त जर तुम्ही बरोबर साधून आणल्या आणि high protein, high protein diet म्हणजे काय म्हणतो आम्ही तुम्हाला की आता व्हेजिटेरियनवाल्यांना थोडा प्रॉब्लेम असतो, त्यांना पनीर, दूध याच्यातून प्रोटीन घ्यावं लागतं किंवा काही शेंगदाणे वगैरे काही नट्समधून घ्यावं लागतं. पण नॉनव्हेज जर घेत असाल तर नक्कीच तुम्हाला चांगलं कोलेस्ट्रॉल आणि चांगलं प्रोटीन जर तुम्हाला भेटत असेल तर अंड्यातून भेटतं. आणि रोज सकाळी दोन, दुपारी दोन, संध्याकाळी दोन असे जर तुम्ही एग्स खाल्ले तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला बेनिफिट तुम्हाला टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनसाठी होऊ शकतो. त्या तिन्ही गोष्टी जर बरोबर प्रॉपरली जुळून आणल्या तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढते आणि त्यामुळं ज्याप्रमाणे तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन येतं त्याचप्रमाणे तुम्हाला बेडवर पण चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी याची नक्कीच मदत होते. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा एकच उद्देश आहे की सगळं काही तुमच्या हातामध्ये आहे, काही आमच्या हातामध्ये नाही आहे, काही म्हणजे औषधींच्या हातामध्ये नाही आहे. जे मी तुम्हाला ॲडवाईस करतो ते जर तुम्ही प्रॉपरली जर फॉलो केलं तर मला वाटतं की तुम्हाला छोट्या मोठ्या सेक्च्युअल प्रॉब्लेमसाठी कुठेही जाण्याची गरजच पडणार नाही. तरी मित्रांनो, अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर नक्कीच माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही म मला प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.